एकदम खस्ता, एकदम रसरशीत आणि पाकाने अशी भरपूर पदर सुटलेले हलवाई स्टाईल बालुशाही परफेक्ट माप, परफेक्ट मेजरमेंटसोबत चला तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि एक वाटी घेतलेली आहे. वाटीने मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. तर तूप जे आहे मी नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे. तूप जे आहे मी ताटामध्ये घालून घेतलं आणि त्याच वाटीने जे आहे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ घातलेलं आहे त्यामध्ये. तुम्ही हवं तर कपाने घेतलं तरी चालेल किंवा वाटीने घेतलं तर वाटीने घ्या, कपाने घेतलं तर कपाने घ्या, कारण मेजरमेंट जे आहे एकदम परफेक्ट पाहिजे. त्यानंतर मी त्याच वाटीने जे आहे दोन वाटी मैदा घेतलेला आहे, हलका भरून घेतलेला आहे, खूप दाबूनसुद्धा घेतलेला नाही. त्यानंतर जे आपण पीठ, मैदा मैदा तूप आणि पाणी जे आहे ते घातलेलं आहे. तर याला जे आहे आपण चमच्याने मिक्स करायचं आहे. अजिबात हाताने गुथायचं नाही किंवा मळायचं नाही किंवा खूप असं मिसळूनसुद्धा घ्यायचं नाही. फक्त आपल्याला जे पीठ आहे ते फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे पीठ आहे मी फक्त मिक्स करून घेत आहे, कारण आपण जर खूप मळलं किंवा मग खूप गुंथलं तर ते पिठाला जे आहे आतून लेअर सुटणार नाहीत. या पद्धतीने जर आपण केलं तर लेअर जे आहे बाहेरून तर सुटतातच बाहेरून, पण आतून जे आहेत आतून जास्त लेअर सुटतात. तर या पद्धतीने मिक्स झालेलं आहे. मिक्स झालं की हलक्या हाताने जे आहे फक्त पीठ बांधून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजेच की त्याचा फक्त एक गोळा करायचा आहे. खूप जास्त मळायचं नाही आहे किंवा गुथायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी फक्त बी पीठ जे आहे बांधून घेत आहे. आणि या पद्धतीने जर केलं तुम्ही तर सिरियसली इतके लेअर सुटणार आहेत की तुम्हाला मोजता मोजता कंटाळा येईल, इतके लेयर्स बालुशाहीला सुटणार आहे. तर या ठिकाणी मी जे पीठ आहे ते व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे, बांधून घेतलेलं आहे. आणि आता आपण या पिठाला जे आहे दहा ते पंधरा मिनटं रेस्ट देणार आहोत. तर मी यावर जे झाकण ठेवणार आहे आणि याला दहा मिनटं रेस्ट देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊ असं पीठ झालेलं आहे. या पद्धतीने केलं की बालुशाही एकदम परफेक्ट होणार आहे. आता आपण याला मी म्हणाल्याप्रमाणे दहा मिनटं रेस्ट देऊया. तर तुम्ही आत्ता पाहू शकता पिठाला एकदम छान अशा लेयर्स सुटलेल्या आहेत. तर हे पिठाला रेस्ट देईपर्यंत आपण इथे चाचणी बनवून घेऊया, म्हणजेच की पाक बनवून घेऊया. तर त्याच वाटीने मी एक वाटी साखर आणि त्यानंतर मी पाव वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही हवं तर गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर तुम्ही पाहू शकता अगोदर एक वाटी घेतली, त्यानंतर अर्ध्या वाटीला कमी म्हणजेच की पाव वाटी साखर घेतली आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आपल्याला ह्याचा जो आहे आता व्यवस्थित चाचणी बनवायची आहे, पाक बनवायचा आहे. पाक खूप एक तारीने बनवायचा, फक्त थोडासा चिपचिप पण आला तर आपला पाक जो आहे एकदम तयार आहे असं समजायचं. खूप एक तारी बनवायचं नाही आहे किंवा काहीच नाही. तर या ठिकाणी जे आहे मी साखर आणि पाणी जे आहे व्यवस्थित एकत्र करून घेतले. साखर विरघळली की आपला पाक जो आहे तयार होणार आहे. हलका चिपचिप असा बनवून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण जर खूप एक तारी पाक बनवला तर बालुशाही खूप जास्त पाक पिणार नाही.
आणि खूप जर पातळ ठेवलं म्हणजेच की खूप असं पाण्यासारखं ठेवलं तर नुसती बालुशाही जी आहे गदगद होईल. त्यानंतर मी यामध्ये काही केसरचे धागे घेतलेले आहेत, तर ते केसरचे धागे एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर केवडा इसेन्स किंवा रोज इसेन्स घातला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी साखर जी आहे व्यवस्थित विरघळलेली आहे. त्यानंतर मी ते ऑरेंज फूड कलर घातलेला आहे चिमूटभर, तो सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर घालू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी जे आहे फूड कलर घालून मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित आणि आपण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपला पाक जो आहे तयार झालेला आहे. फक्त एक चिपचिप पाक बनवून घ्यायचा आहे चिकट असा. त्यानंतर दोन ते तीन विलायची जी आहे अलगद ठेसून त्यामध्ये फ्लेवरसाठी घातलेले आहेत. पाक जो आहे थंड करण्यासाठी ठेवला. इकडे आपल्या पिठाला सुद्धा रेस्ट देऊन झालेली आहे. आता आपल्याला पिठाला जे आहे एक मस्त अशी ट्रिक देऊन त्याला भरपूर अशा लेयर्स अजून पाडून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी जे आहे फक्त हलक्या हाताने पिठाला काहीच नाही उचलायचं नाही किंवा मळायचं नाही, काही नाही, फक्त या प्रकारचे जे आहे दाबून एक त्याचा हे बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे चार भाग केले, चार भागाचे जे आहे ते एकावर एक घड्या करून घेत आहे आणि त्या घड्याला सुद्धा आपल्याला हलक्या हाताने परत पसरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता एकदम हलक्या हाताने जे आहे पसरवून घ्यायचं आहे. आणि हीच ती ट्रिक आहे की परत हलक्या हाताने जे आहे दाबून घेतलेलं आहे आणि परत आपण एकदा घड्यावर घड्या घेणार आहोत. हे आपल्याला दोन ते तीन वेळेस करायचं आहे. तुम्ही बघू शकता या या प्रकार. यानंतर मी असं चौकोनी भाग करून घेतलेला आहे, चौकोनी शेप, आणि परत त्याला मी हलक्या हाताने पसरवून घेणार आहे या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता एकदम सोपी ट्रिक आहे पण फायदा खूप जास्त होतो. बालुशाहीला छान अशा लेयर्स सुटतात, तर त्यासाठी या पद्धतीचं नक्की बनवा. आता परत मी तीन भागामध्ये याला डिव्हाइड करणार आहे, म्हणजेच की परत एकावर एक घेणार आहे या पद्धतीने. आणि आता आपण हे शेवटचं करणार आहोत, तर परत एकदा मी व्यवस्थित असं पसरवून घेणार. तुम्ही पाहू शकता पीठ जे आहे एकदम मऊ झालेलं आहे, खूप मसळलं नाही काही नाही, फक्त एक ट्रिक वापरून या पद्धतीचं जे आहे मी बालुशाहीचं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता आपण याला सुरीने जे आहे तीन भाग करून घेणार आहोत. तीन ते चार भाग जे आहेत आपले होणार आहेत आणि आपल्याला याचा खूप जास्त असा रोल बनवायचा नाही किंवा काहीच नाही. आता एक त्यातला एक भाग मी हातावर उचलला आणि फक्त अलगद जे आहे रोल बनवून घेतला आहे. त्यानंतर सुरीने जे आहेत त्याचे मीडियम साईजचे काप करून, खूप मोठे नाही किंवा खूप छोटे नाही, तुम्ही हवं तर तुमच्या आवडीच्या शेपप्रमाणे छोटे मोठे करू शकता. तर या पद्धतीने जे आहेत मी सर्व असे गोल रोल करून जे आहेत त्याचे काप करून घेणार आहेत. अगोदर आपण सर्व काप करून घेऊया, म्हणजे काय होईल नंतर आपल्याला बालुशाही बनवायला खूप इझी जाईल. तर या पद्धतीने जे आहे मी परत एकदा काप करून घेत आहे मीडियम साईजचे, तुम्ही छोटे मोठे करू शकता. तर हे जे आहेत सर्व मी सर्व मी काप करून घेतलेले आहे. आणि आता परत एक सोपी ट्रिक म्हणजेच की आपल्याला जे आहेत आतल्या म्हणजे आतल्या साईडला लेयर्स करायचे आहेत, तर आतल्या भागात मी जे आहे या पद्धतीने पीठ जे आहे जोडून घेत आहे म्हणजे आणि हलक्या हाताने थोडंसं हातावर गोल करून करंगळीच्या साह्याने यामध्ये होल करतो. तुम्ही हवं तर पेन पेन्सिलने सुद्धा करू शकता, पण करंगळीच्या साह्याने एकदम परफेक्ट होतो. परत जे आहे मी आतल्या भाग आतल्या साईडला जे आहेत लेयर ओढून घेत आहे. आतून लेयर्स भरपूर सुटणार, बाहेरून तर सुटतीलच पण आतून पण सुटल्या पाहिजे. परत गोल करून करंगळीच्या आधाराने त्यामध्ये होल करून घेत आहे आणि सर्व जे बालुशाही आहे याच पद्धतीने बनवून घेत आहे. तर मीडियम साईजच्या बालुशाही आपल्या तयार झालेल्या आहेत पूर्ण. आणि तुम्ही पाहू शकता लेयरसुद्धा आत्ताच भरपूर दिसते आणि ज्यावेळेस आपण तळू त्यावेळेस तर आणखीन त्याला लेअर सुटणार आहेत. या ठिकाणी मी कढईमध्ये तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. आता तेल किती तापवायचं, तर तेल खूप असं जास्त गरम नाही करायचं, हलकं गरम करायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण त्यामध्ये बालुशाही सोडू हलके बबल्स आले, मी अगोदर थोडंसं तुकडा टाकून पाहिला तर हलके बबल्स आले म्हणजे तेल आपलं एकदम व्यवस्थित तापलेलं आहे. त्यानंतर एक एक करून बालुशाही सोडली आहे, त्यामध्ये अंतर ठेवलं आहे सगळ्या बालुशाहीमध्ये. तर अंतर असं महत्त्वाचं नाही, पण ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी हलके बबल्स तुम्ही पाहू शकता एकदम बालुशाहीला हलके हलके बबल्स. याच नॉर्मलचं तेल आपल्याला पाहिजे. खूप कडक जर आपण तेल केलं तर बालुशाही जी आहे फक्त वरून तळली जाईल, आतून कच्ची राहील. तर या पद्धतीने मी सर्व जेवढ्या मला टाकायच्या म्हणजे जेवढ्या त्यामध्ये बसतील अशा बालुशाही घालून घेतल्या. आता घातल्यावर लगेच हलवायचं नाही किंवा काहीच नाही. एक छोटासा चमचा घेतला, त्यानंतर त्याने फक्त थोडंसं जे आहे तेलामध्ये सरकवून घेतलेलं आहे आणि हलके बबल्स सुटायला लागले परत. तर या पद्धतीने परत त्याच काट्याच्या चमच्याने मी आलटपलट करत आहे. अजिबात चमच्याने ढवळत नाही किंवा काहीच नाही, कारण आपण जर लगेच ढवळलं तर ती जी आहे बालुशाही आपली तुटण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडीशी नॉर्मल तेलामध्ये थोडी कडक झाली की मग आपण त्याला मोठ्या चमच्याने हलवू शकतो. तर या पद्धतीने मी आहे सर्व उलटपुलट करून अगोदर थोडंसं त्याला नॉर्मल करून घेत आहे. आणि तुम्ही पाहू शकता तेल खूप असं गरमच नाही आहे, फक्त हलके हलके बबल्स येत आहेत. त्यानंतर आता आपण मोठा चमचा घालून उलटपुलट छान असा सोनेरी सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे एकदम लो ठेवायची आहे, मीडियमसुद्धा नाही किंवा हाय नाही. लो फ्लेमवर आपल्याला सर्व बालुशाही जे आहेत तळून घ्यायचे आहे. छान सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ज्या बालुशाही आहेत व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. हलक्या हाताने हलवायचं आहे, खूप जास्त ढवळायचं नाही आहे किंवा खूप जोरजोरातसुद्धा हलवायचं नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता तेलामध्ये किती अशा बालुशाहीला मस्त अशा लेयर्स सुटलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे बालुशाही जी आहे अजिबात तेल पित नाही आहे. महत्त्वाचं जेवढं तेल आपण टाकलेलं आहे तेवढंच तेल शेवटपर्यंत राहणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने जे आहे छान असा गोल्डन सोनेरी तांबूस कलर आलेला आहे. आणि आता आपण आपल्या बालुशाही जे आहेत परत एकदा उलटपुलट करून उलटपुलट करून काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही बालुशाही एकदम बेस्ट झालेली आहे आणि या पद्धतीने जे आहेत बालुशाही काढून घेत आहे मी. आणि आता आपली जी आपला जो पाक आहे तो नॉर्मल गरम आहे आणि बालुशाही आपली एकदम कडक गरम आहे. तर याच टेम्परेचरवर आपल्याला पाकामध्ये बालुशाही सोडायची आहे. तर मी पाकामध्ये बालुशाही घातलेले आहे. त्यानंतर ज्या राहिलेल्या बालुशाही आहे त्यासुद्धा तेलामध्ये सोडल्या आहेत, त्यासुद्धा तळल्या जातील, त्यालासुद्धा लगेच हलवायचं नाही आहे. तर ज्या आपण बालुशाही काढून घेतलेल्या होत्या त्या आता पाकामध्ये सोडूया. तर तुम्ही पाहू शकता पाकामध्ये सोडल्यावर बालुशाही जे हलके हलके बबल्स हलके हलके बबल्स जे आहे सुटायला लागलेले आहे आणि बालुशाहीसुद्धा आपली छान पाक प्यायला सुरुवात झालेली आहे. आता पाकामध्ये बालुशाही किती ठेवायची, एक दहा ते पंधरा मिनटं किंवा आठ ते दहा मिनटं भरपूर आहे. त्यानंतर आपण त्याला काढून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने मी थोडंसं पॅनला हलवत आहे, म्हणजेच की पाक जो आहे आपला वरतीसुद्धा आलेला आहे आणि खालीवर करून आपल्याला आठ ते दहा मिनटामध्ये किंवा दहा ते पंधरा मिनटामध्ये, जशी खूप असं जास्त वेळ ठेवायची नाही, पंधरा मिनटं जास्तीत जास्त ठेवायची, त्यानंतर पाकातून काढून घ्यायची. तर पहिली बालुशाही मी काढून घेतलेली आहे, दुसरीसुद्धा तळून झालेली आहे, तीसुद्धा तेलामध्ये काढून आणि तुम्ही पाहू शकता तेल अजिबात एकदम आपलं पंचवीस टक्के सुद्धा तेल आपलं संपलेलं नाही आहे. आणि इकडची बालुशाही तीसुद्धा पाकामध्ये घालून घेतली, तीसुद्धा खालीवर करून आपली जी एकदम रसरशीत पदर सुटलेली बालुशाही खस्ता अशी ही तयार आहे. दिसायलाच इतकी सुंदर दिसते, खाण्याला सुद्धा तेवढीच छान टेस्ट आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि मी या ठिकाणी जे आहे आता बालुशाही आपली सर्व करत आहे. तुम्ही पहा एकदम असे पदर सुटलेले आहेत, लेयर्सने भरपूर आहे, खस्ता आहे, कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे आणि या पद्धतीची आपली बालुशाही एकदम तयार आहे. कशी वाटली माझी बालुशाहीची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चला मग पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये आणि एकदम रसरशीत बालुशाही एन्जॉय करा.